आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
11वी प्रवेशासाठी दत्त कॉलेजकडे विद्यार्थ्यांचा ओघ. कुरुंदवाड तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संस्थेत 11वी प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची गर्दी दिसून येत आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय हे परिसरातील एक नामवंत व दर्जेदार शिक्षण देणारे विद्यालय म्हणून परिचित आहे. या महाविद्यालयात अनेक खेळाडू, गुणवंत विद्यार्थी घडलेले आहेत. यावर्षी झालेल्या 12वी बोर्ड परीक्षेमध्ये कला व वाणिज्य शाखेत बोर्डात दोन विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवीत विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. विद्यार्थ्यांचा वाढता ओघ बघताना असे दिसून येत आहे की या महाविद्यालयाची भव्य इमारत, निसर्गरम्य परिसर, मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण परिसर CCTVच्या कक्षेत, भव्य क्रीडांगण, अत्यल्प फीमध्ये अकॅडमी, विज्ञान विभागासाठी स्वतंत्र प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, IT विषयासाठी स्वतंत्र लॅब या महाविद्यालयात असल्याने विद्यार्थी दत्त महाविद्यालयाला प्रथम पसंती देत आहेत. या महाविद्यालयाने परिसरातील सर्वच कुटुंबाशी आपुलकीची नाळ जोडलेली आहे. या परिसरातील सर्वांच्या सुख आणि दुःखात या महाविद्यालयातील पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होत असतात. आपुलकीचे आणि प्रेमाचे नाते जपणाऱ्या या महाविद्यालयात माझा पाल्य शिकला पाहिजे या अनुषंगाने सर्व पालक दत्त महाविद्यालयात प्रवेशासाठी येत आहेत. या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी पोलीस, आर्मी, विविध शासकीय अधिकारी या पदावर तसेच क्रीडा विभागातून वेटलिफ्टिंग, जलतरण, हातोडा फेक, ज्युडो, कुस्ती यासारख्या खेळ प्रकारात तालुका, जिल्हा, राष्ट्रीय पातळीवर आपला ठसा उमटवत उंच शिखरावर पोहोचलेले आहेत. दत्त महाविद्यालयात NCC व NSS यांच्या स्वतंत्र विभाग असून NCCचा भरतीसाठी उपयोग तसेच NSSमधून श्रमसंस्कारातून शिक्षण विद्यार्थ्यांना उपयोगी पडताना दिसून येत आहे. NSS विभागाचे शिबिर अत्यंत चांगल्या रीतीने या परिसरातील खेडेगावामध्ये झालेले आहेत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.